नमस्कार मंडळी, सुप्रभात. Kokani lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच मुंबईहून आलो आणि आता चाललो आहे लग्नाला. तर आमचाच एक भाऊ आहे नवरदेव आणि आम्ही पाचेरी सडा म्हणजे मोंबार या ठिकाणी लग्नाला चाललो आहे. तर यापूर्वी मला वाटतं कोकणी लग्न कशा पद्धतीने असतं ना, ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवला आहे. हा बघा आपला भाऊ उमेश, त्याचंच लग्न होतं. पूर्ण डिटेलमध्ये सर्व तुम्हाला दाखवलं आहे. आता आपण वरात घेऊन जाणार आहोत मोंबार म्हणजे पाचेरी सडा या गावामध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप धमाल असणार आहे, स्किप करू नका, पूर्ण पहा आणि व्हिडिओला प्लीज लाईक करा, कमेंटसुद्धा करा. मंडळी, लग्नासाठी टेम्पोसुद्धा आलेला आहे वरात. गावच्या ठिकाणी असा टेम्पो असतो आणि यातून वरात घेऊन जातो आम्ही. हे पहा.
आणि त्यासोबत आपल्या वाडीच्या दोन गाड्या, विलासजींच्या दोन्ही गाड्या आणि तुषार उमने यांची एक अवजार गाडी, अशा तीन गाड्यांची व्यवस्था केलेली आहे.
नवरा मुलगा.
चला रे, आता झोप पडा, टाइम अजून यायला.
तर मित्रांनो, पाचेरी सडा या गावामध्ये आपण पोहोचलो आहे आणि आता थोड्याच वेळात ना आपण लग्नाचा मुहूर्त जवळ येतोय. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की हे जे गाव आहे ना, पूर्ण डोंगर वस्ती आणि झाडं झुडपांमध्ये अतिशय सुंदर असं गाव.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमढं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं।
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जल समुद्र सरिता पूर्या सदा मंगलम शुभमंगल।
मित्रांनो, आमच्या कोकणी लग्नामध्ये आहे ना, लग्न लागलं की असं सरबत वगैरे देतात. लहानपणी आम्ही खूप मजा करायचो, 2-3 वेळा घ्यायचो. खूप छान होतं, मजा येते अशी. उन्हाळ्याचे दिवससुद्धा आहेत आणि सरबत प्यायला खूप मजा येते.
तर मंडळी, आत्ता जेवण झालं आणि खूप छान होतं जेवण. मित्रांनो, एकतर गाव एकदम निसर्गाच्या सानिध्यात, झाडं झुडपं खूप छान आणि खूप अशी हिरवळ आणि त्याचबरोबर मित्रांनो, लग्नाच्या पंक्तीमध्ये जेवणाची जी मजा आहे ना, ती वेगळीच आहे. लग्नघरामध्ये कोणताही कार्यक्रम असो आणि तिथे जेवण असेल तर आमच्या कोकणी लग्नघरांमध्ये ना खूप छान पद्धतीनं जेवण बनवतात. <clears throat> मित्रांनो, आमच्या कोकणामध्ये जास्तीत जास्त लोक हे म्हणजे ऑर्डर्स वगैरे देत नाही कोणाला. आमच्या गावातल्या वाडीतल्या ज्या महिला आहेत त्याच जेवण बनवतात त्यांच्या पद्धतीनं आणि ते एवढं भारी जेवण असतं. खूप छान एक कोकणी कोकणी टेस्ट त्या जेवणात उतरते आणि खरोखर मज्जा येते. ओव्हरऑल असं हे कोकणी लग्न झालं, मज्जा आली. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिले तुम्हाला मिळून जाईल. भेटू नका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत पाहत राहा Kokani lifestyle. Thank you. आणि हो, येवा कोकण आपलोच असा. Bye bye.